आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
रोहा तालुक्यातील भालगाव ग्रामपंचायत मधील वाघीरपट्टी गावातील संपूर्ण ग्रामस्थांचा शिंदे गटात पक्षप्रवेश. भालगाव ग्रामपंचायत मधील वाघीरपट्टी गावातील ग्रामस्थांनी 3 ऑगस्ट रोजी अलिबाग येथील आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या निवासस्थानी शेकडो कार्यकर्त्यांनी जाहीर पक्षप्रवेश केला. तसेच दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या विकास कामांवर विश्वास ठेवत आणि शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनीष कुमार शिंदे यांच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होऊन वाघीरपट्टी या गावाने एकमताने एकजुटीने पक्षप्रवेश केला. यावेळी घोसाळे विभाग प्रमुख समीर घोसाळकर, शहर प्रमुख मंगेश रावकर, चंद्रकांत चौलकर, सार्थक जाधव, आशिष स्वामी तसेच शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अमित पवार, रोहा, रायगड.